महोदय, आज परिस्थिती खाली खूप भयानक आहे. जिल्हा परिषद अर्ध्याच्या वर 70% रिकामी आहे. अनेक ठिकाणी लोक कामालाच नाहीयेत अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे इथं घोषणांचा पाऊस सरकार पाडतंय, पण दुर्दैवाने खाली त्याची अंमलबजावणी नाही. आणि त्याचं कारण फक्त आणि फक्त लोक नाहीयेत आणि तरुणाई ही वाट बघती की आम्हाला कधी नोकरी मिळेल. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, जवळजवळ 3 लाख 4 लाख लोकांना नोकऱ्यांची गरज आहे, त्या दिल्या पाहिजे अध्यक्ष महोदय.
तरुणच.
त्या केव्हा देणार अध्यक्ष महोदय? कालबद्ध काही कार्यक्रम. आणि सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष महोदय, या टाटा कन्सल्टन्सी असेल किंवा कुणी असेल अध्यक्ष महोदय, 1000 रुपये कशाला लागतात? मागच्या काळातही 1000 रुपये प्रत्येक विद्यार्थ्याकडून घेतले जायचे आणि ते पैसे जर गुणिले लाखो विद्यार्थी बसतात तर ते काही शेकडो कोटी होतात. तर त्याची काही प्रॉफिटेरिंग करणं, नफाखोरी करणं हे शासनाचा उद्देश नाहीये. त्यातला 25% सुद्धा खर्च होत नाही आणि म्हणून काही नफाखोरी करायची का अध्यक्ष महोदय? आणि त्यामुळं अतिशय माफक जेवढा खर्च लागतो अध्यक्ष महोदय तेवढाच घेऊन लोकांच्या खिशाला जी काही आज झळ बसतीये ती शासन थांबवणार का?
माननीय अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर या ठिकाणी आमचे मित्र टोपे साहेबांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की 77,000 पदं भरणं हा Maharashtra तला रेकॉर्ड आहे आणि सगळे विभाग आहे. म्हणजे गृह विभागात आतापर्यंत 17,216 लोकांना नियुक्ती दिली आहे. वैद्यकीय शिक्षणमध्ये प्राध्यापकीय 794, अधिपरिचारिका 1650, तांत्रिक व अतांत्रिक 434, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये जवळपास गट ब मध्ये अभियंते 405, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक 1344, कनिष्ठ अभियंता 584, सामान्य प्रशासनमध्ये जवळजवळ 2000 पदं भरलेली आहेत. महसूल विभागात जवळजवळ 2,500 2160 एवढी पदं भरली आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागात 1447 पदं भरलेली आहेत.
नाही, इकडे इकडे.
कौशल्य विकास विभागात 1000च्या वर पदं भरलेली आहेत. जलसंपदामध्ये 884 भरलेली आहेत. वन विभागात 644 भरलेली आहेत. राज्य कर निरीक्षक 657 भरली आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक, हे तर काय एका दिवसात रिक्त झाली नाही ना, त्याच्यामुळे आपण करतोय. म्हणजे हे पहिल्यांदा मान्य केलं पाहिजे. एका सरकारच्या 2.5 वर्षाच्या काळात 1 लाख पेक्षा जास्त भरती, 1 लाख पेक्षा जास्त भरती, 1 लाख पेक्षा जास्त भरती, आणि त्या भरतीमध्येही एखादी घटना घडली असेल पण पारदर्शी पद्धतीनं ही भरती या सरकारने करून दाखवलेली आहे. ठीक आहे, तुमच्या हाता यांनी सांगितलं त्याचे पैसे कमी करा, विचार करू आम्ही, करता येत असेल तर जरूर विचार करू.
तुमच्या जेवढे चांगले सजेशन्स आहेत ते द्या ना, त्याला आम्ही ओपन आहोत. पण कुठेतरी अप्रिशिएट तुम्हाला करावं लागेल की 77,000 लोकांना ऑलरेडी दिले आणि 31,000 लोकांना आता देतोय, म्हणजे याच महिन्या दीड महिन्यात त्यांना त्यांचे नियुक्तीपत्र या ठिकाणी मिळतील. शिक्षण विभाग आहे, ऊर्जा विभाग आहे, परिवहन आहे, नगर विकास आहे, म्हाडा आहे, सर्व जिल्हा परिषद आहे, औद्योगिक विकास महामंडळ आहे, महसूल आहे, कृषी आहे, कौशल्य विकास आहे, या सगळे विभाग आहेत. माझ्याकडे पूर्ण यादी या सगळ्या विभागांची आहे. ही वाटल्यास हा त्या दोनच आहेत आपण ज्या सुचवल्या होत्या, टाटा कन्सल्टन्सी आणि आपली तिसरी दुसरी IBPS या दोघांनीच घेतलेल्या आहेत आणि अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने या परीक्षा घेतल्या आहेत. ज्या ठिकाणी असं लक्षात आलं की कुठे गडबड आहे तिथे कुठेही आपण थांबलो नाही, तात्काळ त्या परीक्षा रद्द करून नव्याने परीक्षा आपण घेतलेल्या आहेत. त्यामुळे राज्य सरकार या बाबतीमध्ये पूर्ण संवेदनशीलतेनं काम करत आहे आणि निश्चितपणे आपल्या ज्या काही सकारात्मक सूचना असतील त्या सूचना या निश्चितपणे आम्ही या ठिकाणी घेऊ.
आंबेडकर साहेब.